महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे, त्यामध्ये पृथ्वीराज पाटील हवेत. पृथ्वीराज पाटील यांच्या कार्यामुळे त्यांना उमेदवारी मिळाली. आमदार बाळासाहेब थोरात, यशवंतराव चव्हाण, वसंतदादा गुलाबराव पाटील, राजारामबापू पाटील, पतंगराव कदम, मदनभाऊ हे SANGLI चे ताकदीचे नेते होते. पृथ्वीराज पाटील हे शहर काँग्रेस अध्यक्ष म्हणून पाच वर्ष काम केलेलं त्यांचं काम कौतुकास्पद आहे. अखिल भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाने आणि प्रदेश काँग्रेस कमिटीने जे जे कार्यक्रम दिले ते ते उत्तमरित्या पृथ्वीराज यांनी पार पाडले आहेत. महापूर आणि कोरोना काळात केलेली सेवा अविस्मरणीय आहे. पद नसताना सुद्धा त्यांनी दहा कोटीचा निधी आणला. आमदार असते तर शंभर कोटी आणले असते. आमदार गाडगीळ हे जात धर्म या विषयात अडकलेले आहेत. त्यांनी दुसरं काही काम केलं नाही. महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे, त्यामध्ये पृथ्वीराज पाटील हवेत. मोदींनी सत्तर हजार का घोटाळा असा आरोप ज्यांच्यावर केला त्यांच्या हातात तिजोरीच्या चाव्या दिल्या. राज्यात भ्रष्टाचार, अंमली पदार्थ, टक्केवारी यांचा हैदोस सुरू आहे. लोकसभेच्या पराभवाच्या भीतीनं लाडकी बहीण योजना महायुती सरकारनं सुरू केली आहे. हा इलेक्शन जुमला आहे. आम्ही सत्तेवर आल्यास लाडक्या बहिणीला महालक्ष्मी योजनेतून दरमहा तीन हजार रुपये देणार आहोत. पंचसूत्रीनुसार शेतकरी कर्जमाफी, जातीनिहाय जनगणना, पंचवीस लाखाचा आरोग्य विमा, जुनी पेन्शन योजना, बेरोजगार भत्ता आणि चार हजार रुपये देणार आहोत. पृथ्वीराज बाबा पाटील यांना भरघोस मतांनी निवडून द्या, तुमची सगळी कामे पूर्ण केली जातील असे प्रतिपादन आमदार बाळासाहेब थोरात यांनी केलं आहे. आज सांगलीवाडी येथे महाविकास आघाडीचे उमेदवार पृथ्वीराज पाटील यांच्या प्रचारसभेत ते बोलत होते आणि यावेळी पृथ्वीराज बाबा म्हणाले, माझे काम पाहून पक्षाने उमेदवारी दिली आहे. सांगलीवाडीकर दबावाला बळी न पडता माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले आहेत. बंडखोरीने माझ्यावर अन्याय केला आहे आणि मग जयश्री वहिनींनी माघार घ्यावी म्हणून सर्व नेत्यांनी प्रयत्न केले आहेत. मीही विनंती केली तरीही माघार घेतली नाही. दहा वर्ष काम करूनही यांचा विरोध कशासाठी? शेवटी शहर जिल्हा अध्यक्षपदाचा राजीनामा द्यावा. आता निवडून आला तरी पुढची निवडणूक मी अथवा माझ्या मुलाने लढवायची नाही असं बॉन्ड पेपरवर लिहून देण्याची अट घातली. तीही तयारी केली. शेवटच्या घटकेपर्यंत वाट पाहिली, तरीही अपक्ष उमेदवारी ठेवलीच. त्यांनी भाजपाचा, काँग्रेसचा की माझा पराभव त्यांना करायचा आहे. अपक्ष उमेदवारी नको होती. सांगलीवाडीकर जे ठरवतात ते SANGLI त घडतं. महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळात थोरात साहेबांनी SANGLI साठी जे मागितलं ते दिलं आहे. आमदार गाडगीळ यांना सात वर्षात पस्तीस हजार मालमत्तावरील ई सत्ता प्रकार निर्बंध हटवता आले नाहीत, ते त्यांनी तीन महिन्यात हटवले. तसा शासन निर्णय पारित केला. नगरविकास खात्याकडून दहा कोटीचा निधी मंजूर केला. त्यांना आता माझ्या हात चिन्हासमोरील बटन दाबून भरघोस मताने मला निवडून द्या. SANGLI अधिकच चांगली केल्याशिवाय मी राहणार नाही. यावेळी पृथ्वीराज पाटील यांच्या वैयक्तिक जाहीरनाम्याचं प्रकाशन देखील करण्यात आलं. तसेच सुनंदा राजाराम चव्हाण यांचा काँग्रेस पक्ष प्रवेश झाला. Bureau report, S B N Marathi, Sangli.